हॅलो फ्रेंड्स, पहा तर मी मस्त तयार झालेली आहे आता आणि मी निघाली आहे हळदी कुंकवाला माझ्या मैत्रिणीच्या घरी.
रांगोळी त्या दिवशी पण छान काढली, आज पण छान काढली रांगोळी.
रांगोळी खरंच खूप सुंदर होती. घरात गेल्यानंतर त्यांनी मसाला दूध दिलं, ते पिल्यानंतर हळदी कुंकू लावलं, मीही त्यांना हळदी कुंकू लावलं. नंतर त्यांनी पान सुपारी, तिळगुळ, तिळाची वडी, हळदी कुंकवाचा करंडा संक्रांतीचं वाण म्हणून दिला, गजरा दिला. खूप छान वाटलं. आम्ही एकमेकींशी गप्पा मारल्या, सेल्फी काढल्या आणि त्यानंतर मी निघाले माझ्या मैत्रिणीच्या घरी. तिथे बघा तिच्या मुलाचं bornhan आहे आज. हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि bornhan दोन्ही एकाच दिवशी. चला तर मी या छोट्याशा कृष्णाला हळदी कुंकू लावून ओवाळून घेते. माझ्यासारख्याच पाच जणांनी अजून त्याला ओवाळलं आणि त्याचा बोरन्हानचा कार्यक्रम सुरू झाला.
वले वले सुखाची मुकले, जर निसटले मिळेल का पुन्हा? हलके फुलके ढगाच्या सारखे भावे कधीतरी वाटते का मला? उंच उंच झुला वाजते घर घर धुंद.
कार्यक्रम छान झाला. त्यानंतर मुलांची पहा एकच गडबड उठली होती चॉकलेट्स बिस्किट गोळा करण्यासाठी. चला ते त्यांचं काम करत होते, मी माझं काम करत होते. त्यानंतर लगेचच आम्ही बर्फीच्या दुसऱ्या फ्रेंड्सच्या घरी गेलो. किती क्यूट दिसत आहेत ना हे दोघं बहीण भावंड. यांचंही आज bornhan होतं. मुलांसाठी संक्रांतीचा महिना खूपच लकी असेल, कारण त्यांना इतके चॉकलेट बिस्किटं मिळालेत की बास. आता तर ते खूप एन्जॉय करतील आणि पुढच्या वर्षीचा संक्रांतीची खरंच वाट पाहत राहतील. चला, मला आज संक्रांतीमध्ये हे तीन वाण मिळाले. कसे आहेत, छान आहेत ना? नंतर आम्ही मस्त गरम गरम बेसन केलं आणि जेवणही केलं. आजचे हे फोटोज तुमच्यासाठीच. आणि हो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगसोबत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.